काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी भारत न्याय जोडो यात्रा काढली आहे. मात्र राहुल गांधींना परदेशवारी केल्याशिवाय चैन पडत नसल्यानं ही यात्रा मध्येच थांबवण्यात आली आहे. राहुल गांधी यांना प्रतिष्ठित अशा केम्ब्रिज विद्यापीठात भाषण देण्यासाठी निमंत्रित केल्याचा दावा काँग्रेसकडून करण्यात आला आहे. मात्र प्रत्यक्षात काँग्रेस पक्षाने केम्ब्रिज विद्यापीठात क्राइस्ट कॉलेजमध्ये पैसे भरून एक कॉन्फरन्स हॉल भाड्याने घेतला आहे. 26 फेब्रुवारी ते 1 मार्च दरम्यान भारत न्याय यात्रेत ब्रेक घेण्यात आला. राहुल गांधींना केम्ब्रिज विद्यापीठाने खास निमंत्रित केल्यानं ही यात्रा थांबवण्यात आल्याचे सांगण्यात आले. मात्र प्रत्यक्षात केम्ब्रिज विद्यापीठाने त्यांना निमंत्रित केलंच नव्हतं. केम्ब्रिज विद्यापीठाच्या जीजस कॉलेजमध्ये एक कॉन्फरन्स रूम भाड्याने घेण्यात आली. या ठिकाणी राहुल गांधी यांचे भाषण झाले. पूर्णपणे पेड इव्हेंट असल्याने जीजस कॉलेजने याबाबत ट्विटसुद्धा केले नाही. जीजस कॉलेज आपला कॉन्फरन्स हॉल खाजगी कार्यक्रमांसाठी भाड्याने देत असते. एका वृत्त संकेतस्थळाने याबाबत जीजस कॉलेजकडे विचारणा केली असता त्यांनी हॉल भाड्याने दिला होता असे स्पष्ट केले आहे. कोणीही केम्ब्रिज विद्यापीठाच्या जीजस कॉलेजमध्ये कॉन्फरन्स हॉल बुक करू शकतो. त्या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करता येते. मात्र त्याचा केम्ब्रिज विद्यापीठाशी काहीही संबंध नसतो. त्यामुळे राहुल गांधींना केम्ब्रिज विद्यापीठाने कोणत्याही विशेष व्याख्यानासाठी आमंत्रित केले नव्हते हे स्पष्ट झालं आहे. इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा आणि काँग्रेस धार्जिण्या पत्रकार श्रुती कपिला यांच्यासोबत राहुल गांधी फिरत असल्याचे फोटोही काँग्रेसकडून ट्विट करण्यात आले आहे. या प्रकरणाचा बोबाटा होऊ नये म्हणून केम्ब्रिज विद्यापीठात राहुल गांधींचे भव्य स्वागत करण्यात आल्याचे फोटोही काँग्रेसने आता शेअर केले आहे. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. इंडिया आघाडीत जागा वाटपाचा पेच सुरू आहे. यावेळी पक्षाचे नेते म्हणून गरज नसताना राहुल गांधी परदेश दौऱ्यावर गेलेच कसे, असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. पक्षाला जेव्हा सर्वाधिक गरज असते तेव्हाच राहुल गांधी परदेशात असतात, अशी खंतही आता कार्यकर्ते व्यक्त करतायत.